मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. रस्त्यामध्ये खड्डे असल्यामुळे माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा वेगवेगळ्या मंडळांना भेटी देण्यासाठी आणि गणपतीच्या आरतीसाठी विमानांचा वापर. पहा रविवार स्पेशल सन्मान न्यूज. नाशिक महानगरातील खड्ड्यांबाबत नाशिकचे माजी महापौर श्री दशरथ आप्पा पाटील यांनी रान उठवलंय. नाशिक महानगरामध्ये सातपूर, सिडको, नाशिक शहर, जुने नाशिक अशा ठिकठिकाणी फिरून श्री दशरथ आप्पा पाटील या खड्ड्यांविषयी आवाज उठवत आहेत. खरं तर 2017 ते 2022 या दरम्यान नाशिक महापालिकेमध्ये जे नगरसेवक निवडून आलेत ते आता माजी नगरसेवक झालेत. सध्या माजी नगरसेवक काय करतायत? सध्याचे लोकप्रतिनिधी सध्या गणेशोत्सवामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आरत्या करायला जातात, परंतु या आरत्या करायला जाताना त्यांना हे खड्डे दिसत नसतील काय? नाशिक महापालिकेचे अधिकारी खड्डा पडला की येतात, मुरुम माती टाकतात आणि दुसऱ्या दिवशी थोडा जरी पाऊस आला तरी खड्डे तसेच. मग नाशिक महानगरपालिकेला जाब विचारण्याची जबाबदारी सध्या जे काही आजी माजी नगरसेवक आहेत त्यांची नाही का? सन 1992पासून नाशिक महानगरपालिकेमध्ये नगरसेवक झालेत. सध्या 1992 ते 2024 या दरम्यान हे सगळेच माजी नगरसेवक आहे. हे सगळे माजी नगरसेवक एकत्र आले आणि हा खड्ड्यांचा प्रश्न उचलला तर पण वेगवेगळ्या मंडळांना भेटी देत आहेत. या भेटी देण्यासाठी आपण काही विमान वापरत नाही, आपण याच रस्त्याने जातोय आणि सामान्य माणसं याच रस्त्याने जातात. नगरसेवकांनो, अर्थात माजी नगरसेवकांनो, रस्त्यावर या, या खड्ड्यांचा प्रश्न हाती घ्या. आणि दुसरा मुद्दा सामाजिक कार्यकर्त्यांचा, ज्याला भविष्यामध्ये नगरसेवक व्हायचंय तेही काही करत नाही. किमान खड्ड्यांच्या विरोधी तरी आंदोलन आपण उभं केलं तर किमान आपल्याला नगरसेवक होण्याची संधी मिळेल. परंतु आपण हक्काचा माणूस, आपला माणूस असं जरी म्हणत असाल तरीसुद्धा केवळ उत्सवी वृत्ती न ठेवता अशा पद्धतीने जर आपण खड्ड्यांचा विषय हाती घेतला तर मला वाटतं आपल्यालासुद्धा नगरसेवक होण्याची संधी मिळेल. केवळ ढोल वाजवणं, केवळ मिरवणुका काढणं हे काही सामाजिक कार्यकर्त्यांचं काम नाही आहे, परंतु लोकांच्या गरजेच्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ हे खड्डे आहेत, त्या खड्ड्यांचा प्रश्न विद्यमान आजी माजी सगळे नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन हा प्रश्न सोडवतील काय, हा खरा प्रश्न आहे.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.